बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हे अतिशय संवेदनशील शहर असल्यामुळे या पोलीस स्टेशनला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिशय गरज आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी पिंजर पोलीस स्टेशनमधून पीएसआय गजानन रहाटे यांची येथून बदली झाल्यामुळे पीएसआय हे पद रिक्त आहे. सध्या परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनला पीएसआय नसल्यामुळे पोलीस स्टेशनचे कामकाज करताना अधिकाऱ्यांची उणीव भासत आहे. परिणामी सर्वसामान्य लोकांना याचा त्रास होतोय. त्यासाठी सन्माननीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पिंजर येथील पीएसआयची रिक्त जागा त्वरित भरावी, अशी पिंजर येथील नागरिकांची मागणी आहे. तालुक्यातील स्थानिक पिंजर पोलीस स्टेशन हे अतिशय संवेदनशील आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची किंवा अधिकाऱ्यांची उणीव असता कामा नये. येथे रात्रंदिवस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नितांत गरज भासत असते. वास्तविकता पिंजर पोलीस स्टेशनला 64 खेडेगाव जोडल्यामुळे या ठिकाणी दोन पीएसआयची नितांत गरज आहे. परंतु सध्या परिस्थितीमध्ये रिक्त जागी पीएसआय नियुक्त होत नसल्यामुळे नागरिकांच्या कामकाजांना मोठा अडथळा निर्माण होतोय आणि कार्यरत असलेल्या पोलिसांवर याचा जास्त बोजा वाढत आहे. तालुक्यामध्ये बार्शी टाकळी आणि पिंजर असे दोन पोलीस स्टेशन आहेत. पिंजर पोलीस अंतर्गत एकूण 64 खेडेगावे आहेत. त्यामुळे या ठिकाणी पीएसआय नियुक्त होणे हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पिंजर येथे पीएसआयची नियुक्ती करावी, अशी मागणी पिंजर येथील गाव तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार प्रदीप गावंडे आणि पिंजरचे सरपंच पांडुरंग ठक आणि सर्व गावकऱ्यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.